Nandurbar जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावितांवरील अविश्वास ठराव हा नामंजूर झाल्याने आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित गटाने बाजी मारत जिल्हा परिषदेमधील आपली सत्ता कायम ठेवली आहे. अविश्वास ठरावाच्या बाजूने उपस्थित एकावन्न सदस्यांपैकी एकानेही हात वर न केल्याने हा अविश्वास ठराव बारगळला आहे. आज अविश्वास सभेच्या वेळी उपस्थित एकावन्न जिल्हा परिषद सदस्यांपैकी सत्ताधारी भाजपाकडे अठ्ठावीस सदस्य बसली होती, तर तेवीस सदस्य हे विरोधी बाकावर दिसून आली, तर दोन सभापतींसह पाच सदस्य हे अनुपस्थित राहिले. यात सत्ताधारी भाजपाचे तीन, त्यात पाठिंबा देणाऱ्या शिवसेना उबाठा गटाचे एक तर काँग्रेसचे एक सदस्यांच्या अनुपस्थित सदस्यांमध्ये समावेश आहे. तर सत्ता स्थापनेवेळी काँग्रेसमधून फुटून भाजपाला साथ देणारे उपाध्यक्ष सुहास नाईक हे विरोधी बाकावर बसलेले दिसून आले. तर राष्ट्रवादीचे सत्ता स्थापनेवेळी भाजपासोबत असलेले मोहन शेवाळे हे देखील विरोधी बाकावर बसलेले दिसून आले. हा अविश्वास ठराव सत्ताधारी गावित गटाचा बनाव असल्याचा आरोप विरोधकांनी केला आहे. तर विरोधकांनी अविश्वास आणण्यासाठी सत्ताधारी सदस्यांची दिशाभूल केली, मात्र ऐनवेळी सदस्य माघारी झाल्याने विरोधी तोंडघशी पडल्याचे चित्र दिसून आले. महिला बालकल्याण सभापती संगीता गावित, शिक्षण व अर्थ सभापती गणेश पराडके, भाजपाचे भरत गावित, ऐश्वर्यादेवी रावल, तर काँग्रेसकडून निवडून आलेले मात्र राष्ट्रवादीत गेलेले रतन पाडवी असे पाच सदस्य यंदा अनुपस्थित राहिले. त्यामुळे अनुपस्थित राहिलेले सर्व सदस्य हे भाजपाच्या सत्ता समीकरणात सोबत असताना त्यांची आताची अनुपस्थिती म्हणजे थोडक्यात त्यांच्या नाराजीचा सूर असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. यावेळी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांनी सांगितले की खोटे मुद्दे प्रसारित करायचे आणि लोकांची दिशाभूल करायची हा एक कलमी कार्यक्रम आमच्या विरोधकांनी चालवलेला होता. Nandurbar जिल्हा परिषदेच्या माध्यमातून चांगले काम चालले असताना त्यातसुद्धा त्याच पद्धतीने अडथळे निर्माण केले जात आहेत. आमच्या काही सदस्यांना आणि इतर सदस्यांना देखील असेच खोटे सांगून आमच्या विरोधात अविश्वास आणण्याचा प्रयत्न झाला. त्यासाठी खोटे सांगून सह्या घेण्यात आल्या, परंतु आज प्रत्यक्ष विशेष सभेत खोटं सांगून ज्या सदस्यांच्या सह्या विरोधकांनी घेतल्या होत्या त्या सदस्यांनी ठरावाच्या बाजूने मतदान केलं नाही. आणखी एका गोष्टीचा मला आनंद आहे की मी अध्यक्ष निवडून आले त्यावेळी एकतीस मतांनी निवडून आली होती. आज अविश्वासाच्या विरोधात म्हणजे माझ्या बाजूने एक्कावन्न मते पडली. आमच्या कार्यपद्धतीवर झालेला हा एक शिक्कामोर्तब आहे, असे डॉक्टर सुप्रिया गावित यांनी बोलताना सांगितले.
अविश्वासाचा ठराव जेव्हा आणला तेव्हा आमचे जे सदस्य आहे त्यांना विरोधकांनी खोटं नाटं त्यांना सांगून आणि खोटं नाटं पद्धतीने त्यांना सांगून हा अविश्वास आणला. आणि जेव्हा आमच्या सदस्यांना हे समजलं की हे जे आरोप लावताय हे खोटे नाटे आहे, तर त्याच्यानंतर जे पण सदस्य ज्यांनी अविश्वासासाठी सह्या केल्या होत्या, ज्यांना खोटं बोलून सह्या घेतलेल्या होत्या, त्या सर्व सदस्यांनी माझी भेट घेऊन मला सांगितलं की ताई, आम्ही तुमच्या सोबत आहे, आम्हाला या ठिकाणी दिशाभूल करण्याचा प्रयत्न हा विरोधकांनी केला होता. तर त्याच्यासाठी आज मला एक गोष्टीचा आनंद आहे की मी अध्यक्ष झाली तेव्हा एकतीस मतदानाने अध्यक्ष झाली आणि आज अविश्वासाचा जो प्रस्ताव होता तो खारिज करण्यासाठी मला एकावन्न मतदान भेटले, तर या गोष्टीचा मला आनंद आहे.